श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज तुझ्यावर माझं संपूर्ण लक्ष आहे. तू जेव्हाही जे काही कार्य करण्यास सुरुवात करतोस तेव्हा ते सर्व काही पूर्ण होण्यासाठी माझी प्रार्थना करतोस. होय, ती मी मान्य करतो. तुमच्या आयुष्यात कोण येणार हे तुम्ही नाही तर जन्मताच ठरलेलं असतं. येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या येण्यामागे काहीतरी कारण असते. काही लोक आपल्या वाईट कामाची शिक्षा घ्यायला येतात, तर काही लोक चांगल्या कर्माची फळं घ्यायला येतात. म्हणूनच काही लोकांकडून तुम्हाला खूप काही त्रास होतो, तर काही लोक तुमच्या आयुष्यात खूप आनंद देण्यासाठी येतात. तुमचे कार्य पूर्ण करण्यासाठी आणि पूर्णत्वास जाण्यासाठी त्यांची योजना केली जाते, कारण देव तसे तुमच्यासाठी ठरवतात आणि ते तुमच्यासोबत जुळू लागतात. जर तू हा संदेश एकाग्र मनाने पुढील काही मिनिटे ऐकत असशील तर तुझ्या जीवनावर याचा सकारात्मक परिणाम होईल. मला तुला काही महत्त्वपूर्ण सांगायचे आहे. तू जर या संदेशासोबत काही मिनिटे आहेस तर हे संपूर्ण ऐकून घे. बाळा, कधीकधी विचारांचं नातं इतकं घट्ट असावं की मतभेदसुद्धा हसत हसत स्वीकारता आले पाहिजेत. कारण कधीकधी मतभेद हे आपल्याच माणसांसोबत असतात किंवा तुम्ही कधीकधी स्वतःच्याच विचारांसोबत त्या काही गोष्टी घडवू लागता. तेव्हा विश्वास ठेवा की देव तुम्हाला उंचावतो, देव तुमच्यासोबत असतो. बाळा, माणसाच्या मुखात गोडवा, मनात प्रेम, वागण्यात नम्रता आणि हृदयात गरिबीची जाण असली की बाकी चांगल्या गोष्टी आपोआप उघड होत राहतात. दुसऱ्याच्या दारात सुखाचे झाड लावले की आनंदाची फुले आपल्या दारात पडतात. माझ्या प्रिय बाळा, आजचा हा संदेश तुझ्यासाठी आहे. याला अर्धवट सोडून जाऊ नकोस. तुझ्या मनातील राग शांत होईल आणि मी तुला ती मदत करेल जी तुला हवी आहे. नियती रोज तुम्हाला नवीन दिवस दाखवत असते, अगदी कोऱ्या करकरीत कागदाप्रमाणे. अरे, नियती तुमच्याकडून काहीतरी हिसकावून घेते तेव्हा लक्षात घ्या, ते हिसकावले नाही तर नवीन काहीतरी मौल्यवान देण्यासाठी जुने तुमच्याकडून काढून घेण्यात आले. तुम्ही रिकामे नाहीत, तर तुमच्या सर्व काही कमतरता देव परमेश्वर आशीर्वादाने भरतो. होय, कधीकधी तुम्हाला काही गोष्टींचे असे वाटते की ही तुमच्यासाठी शिक्षा आहे, पण लक्षात घ्या, तेच तुमच्यासाठी काहीतरी मौल्यवान आहे जे तुमच्यापर्यंत येऊन पोहोचत आहे. बाळा, कधीकधी मिठापासून खूप काही शिकण्यासारखे आहे. मिठासारखा स्वभाव ठेवा. ना कुणी जास्त वापरू शकेल ना तुमच्याशिवाय राहू शकेल. होय, कारण मीठ हा पदार्थ तेवढाच आवडतो जेवढा तो प्रमाणात घेतला जाईल. स्वामी म्हणतात, नको हो उदास, मी आहे तुझ्या आसपास. डोळे बंद करून आठव, बघ, मी आहे तुझा विश्वास. तू माझ्यावर जितका विश्वास ठेवशील तितकीच तुझी पावले पुढे पडतील. तू यशाच्या दिशेने पुढे धाव घेशील, कारण मी सतत तुला ते शुभ परिणाम देऊ इच्छितो. ते सर्व काही तुझ्या मार्गात आणू इच्छितो ज्यामुळे तू पुढे जाशील. बाळा, कधीकधी लोक देवाच्या मार्गावर येण्यासाठी घाबरतात, पण घाबरून जाऊ नका, कारण तुमच्यासाठी अफाट मार्ग उघडल्या जात आहे. मी तुमची मदत करतो, तुम्हाला उंचावतो आणि तुमच्या जीवनाला त्या मार्गावर नेतो जिथे तुमच्यासाठी अधिक प्रगती आहे, अधिक आशीर्वादाने भरलेले काही असे आहे जे तुम्हाला हवे आहे. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या पुढे आला आहे म्हणजे स्वामींनी स्वतः तुमची निवड केली आहे. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची आहेत, तेव्हा विचार करणे थांबवा आणि कृतीकडे लक्ष केंद्रित करा. तुम्हाला जर स्वामींनी निवडले आहे तर पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी आश्चर्याने भरून टाकणारे आशीर्वाद देणारे आहेत. सध्या अनेक विचार तुमच्या मनात असतील, पण तुमच्या आयुष्याला वळण देणारे काही क्षण येतील ज्यात तुम्ही योग्य वळण घ्याल आणि पुढे जाऊ शकाल. हा संदेश नेमका तुमच्याच पुढे का आला किंवा तुम्हीच का याला उघडले, तर याचे उत्तर तुम्ही शोधत आहात, तर ते तुम्हाला या संदेशातून मिळणार आहे. मनोभावे जे कोणी स्वामीवर श्रद्धा ठेवतात, विश्वास ठेवतात, त्यांनी श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
भक्ताच्या प्रवासात कधीकधी अशा गोष्टी येतात जेव्हा भक्त देवावर विश्वास तर करतो, पण परत आपल्या येणाऱ्या काही प्रश्नांना खूप प्रश्न म्हणून घेतो. पण ते प्रश्न नसून तुमच्यासाठी ती उकल आहे जी देव तुमच्यासमोर मांडत आहे. आजच्या दिवसाची सुरुवात तुम्ही देवाच्या नामस्मरणाने करा. अस्वस्थ मनाला आनंद मिळेल. तुम्ही जे काही शोधत आहात त्याचाच मार्ग तुम्हाला दिसू लागेल. तुमच्या मुखावर ते हसू असेल, कारण देव तुम्हाला आता कोलमडून पडू देणार नाहीत, तर तुम्हाला उभं करणार आहेत. जर तुम्ही स्वामीचरणाशी निश्चिंत मनाने, एकाग्र मनाने प्रार्थना करत आहात तर देव तुम्हाला उंचावतात. तुमच्या जीवनातील संघर्षाला संपवण्यासाठी तुम्हाला मार्गदर्शक ठरतात. तेव्हा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्ही जे काही शोधत आहात त्याचेच उत्तर घेऊन आलेला हा सुंदर संदेश आहे जो तुमच्या मनावर कोरल्या जाईल. देव म्हणतात, बाळा, मला तुझी मदत करायची आहे. ती योग्य वेळेवर तुझ्यापर्यंत पोहोचावी आणि तू पुढे जावा अशी मी तुला आज्ञा करतो, कारण तुमच्यातच ते सर्व काही आहे जे तुम्ही शोधत आहात. इतरत्र शोधण्याची आवश्यकता नाही. माझ्या बाळा, तू खूप रडला आहेस, तू खूप काळजीत आहेस. मला तुझी सर्व काही काळजी दिसत आहे, पण आजचा दिवस तुझ्यासाठी खूप काही मोठ्या आशीर्वादाने भरलेला आहे. तुझ्या ज्या काही इच्छा आहेत, अपेक्षा आहेत, त्या पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन मी तुझ्यापर्यंत येऊन पोहोचलो आहे. आज तुझी काळजी संपेल, तुझ्या दुःखांचा अंत होईल, कारण तो मी माझ्या आशीर्वादाने करणार आहे. पुढील संदेश तू अर्धा पण ऐकू शकणार नाहीस आणि तुझ्यासाठी आनंदाची बातमी येणार आहे, ज्या आनंदाच्या बातमीसाठी तू खूप काही आशीर्वादांसाठी प्रयत्न केले आहेत आणि आता तुला ते सर्व काही दिल्या जाणार आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा. तुमच्यासाठी काय आहे ते बाळा ऐक. माझं आशीर्वाद आणि माझं हृदय तुझ्यासाठी आनंदाचा वर्षाव करणार आहे. तुझ्या इच्छा आता पूर्ण होणार आहे. तू एकटा नाहीस, तर मी सदैव तुझ्या सोबत आहे. तू जर चांगल्या अनुभवांसाठी विचार करत आहेस तर सर्व काही नकोसं असलेलं तुझ्या दूर जाणार आहे आणि तुला जे काही हवं आहे, मग त्यात नातं असो, कार्य असो किंवा इतर काही गोष्टी असोत, त्या सर्व काही तुला दिल्या जाणार आहेत. बाळा, माझी मदत त्यांनाच मिळते जे माझी प्रार्थना करतात किंवा जे माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवतात.
निराश होऊ नका, कारण मी तुम्हाला निराशेतून बाहेर पडण्याचे मार्ग दाखवणार आहे. कधीकधी तुम्ही संदेशाला दुर्लक्ष करता, ते करणे सोडा. दुर्लक्ष करू नका. तुमच्या मनातील इच्छा मी पूर्ण करणार आहे. विश्वास ठेवा. दुर्लक्ष केल्यास ते तुमच्यासाठी त्रासदायक असू शकते. म्हणूनच विचार करा की परमेश्वर तुमची साथ देतो, तुम्हाला हृदयातून प्रेम करतो आणि तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करतो. काही बदल तुमच्या चांगल्या कल्याणासाठी घडत आहेत. तुमच्यासाठी चमत्कार आहे, तुमच्यासाठी आशीर्वाद आहे, ते तुम्हाला दिल्या जाणार आहे. आयुष्य तुम्हाला खूप मोठ्या संधींसाठी निवडतो. होय, तुम्ही तयार असाल तर आत्ताच होय देवा, मी आशीर्वादासाठी तयार आहे असे टाईप करा. तुमच्या जीवनात काही नवीन येत आहे जे तुम्हाला आनंदाने भरेल, तुम्हाला उत्साहाने भरेल आणि तुमचा धीर कायम पुढे नेईल. बाळा, कधी तुला थकवा येईल तर कधी काही गोष्टी संघर्षपूर्ण वाटू लागतील, पण जीवन असेच पुढे जाणार आहे. कारण कधीही संघर्ष आणि जीवन हे सोबत चालत असतात. तुला माहीत आहे का, कधीकधी तुमच्या वेदना संपवण्यासाठी मी चमत्कार घडवतो. मग तसेच चमत्कार तुझ्या आयुष्यात पुढेही घडणार आहे. होय, तू विश्वास ठेव की देव तुझ्यासाठी ते अनुभव पाठवत आहे जे तुला हवे आहेत. तुला प्रगती करायची आहे, त्यासाठी मी तुझे मार्गदर्शन तुला करणार आहे. जर तू या संदेशाला स्वीकार करतोस तर तुझी सर्वात मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. माझे मार्गदर्शन तुला पुढे नेण्यासाठी आहे. बाळा, हे ऐकत राहा, याचा तुझ्या जीवनावर सकारात्मक परिणाम होणार आहे. माझे आशीर्वाद तुझ्यासाठी निरंतर प्रवाहित होत आहे. तुझे भविष्य उज्ज्वल आहे. आता तुझ्या पाठीशी मी सदैव उभा आहे. आता तुला मिळणार आहे शांतता, धीर आणि एक शांतीचा आशीर्वाद. होय, तुम्ही तुमच्या आईवडिलांबद्दल जो विचार करता तोच तुम्ही तुमच्या गुरुबद्दल करता का? तुम्ही देवावर विश्वास तितका ठेवता का जितका तुमच्या आईवडिलांवर ठेवता? ज्याप्रमाणे आई वडील आपल्याला मार्गदर्शन करतात त्याचप्रमाणे गुरुदेखील जीवनात मार्गदर्शन करत असतात. येत्या काही तासात तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आहे. ती तुम्हाला दिल्या जाणार आहे, पण तुम्ही त्याच्यावर विश्वास केला पाहिजे. ही आनंदाची बातमी येत आहे, ती तुमच्या कल्याणासाठी आहे. बाळा, आता तुझ्या जीवनात असा काही काळ सुरू होणार आहे ज्याचा तू विचार करशील की हे माझे स्वप्न आता पूर्ण होत आहे. हा आनंद मला परमेश्वराने दिला आहे. तू आनंदाने ते सर्व काही स्वीकार करशील. तुझ्या हृदयात ती शांती निर्माण होईल, कारण तुझ्या आयुष्यात तो आनंद मी देत आहे.
तुझ्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. विश्वास ठेवा, कारण हे सर्व काही घडणार आहे. तुम्ही या क्षणाला डोळे बंद करा. माझा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. कल्पना करा की तुम्हाला जे हवे आहे ते मिळत आहे. तुमची प्रतीक्षा संपत आहे आणि तुम्ही उच्चतम जीवनाचा आनंद घेत आहात, कारण जे काही तुमचे स्वप्न आहे ते सर्व काही साकार स्वरूपात सिद्ध होत आहे. परमेश्वरी आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत आहे. तुमच्या दुःखांचा अंत होत आहे. तुमच्या क्लेशांना देव संपवत आहे. आनंद, प्रेम आणि प्रकाश सर्व काही तुमच्या जीवनात प्रवेश करत आहे. जर तुम्ही हे सर्व काही आशीर्वाद स्वीकार करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणून ते स्वीकार करा, कारण मी हे सर्व काही तुमच्या दिशेने पाठवतो, तुमच्या शक्यतांना वाढवतो, तुम्हाला पुढे नेतो आणि तुमचा एकटेपणा दूर करतो. तुमच्यासाठी तुमच्या हृदयात मी त्या इच्छा निर्माण करतो आणि त्यासाठी अडथळ्यांना दूर करतो. तुमच्या शुद्ध अंतःकरणाला मी पवित्र बनवतो आणि तुमच्या मनाच्या भावना पवित्र करतो. आज जो कोणी बाळ माझा हा संदेश ऐकत आहे त्याच्या सर्व शक्यतांना वाढवतो, त्याच्या इच्छांना पूर्ण करतो, त्याचा धीर वाढवतो, त्याचा विश्वास कायम ठेवतो, कारण येणाऱ्या काळात तुझं प्रत्येक स्वप्न पूर्ण होताना तुला अनुभव येणार आहे. होय, तू यशाचं सूत्र जाणणार आहेस. तुम्ही मागील काळात कितीही दुःख, त्रास आणि काही अशा गोष्टी सहन केल्या असतील, पण आता इथून पुढे तुमच्यासाठी मौल्यवान काळ आला आहे. कधीकधी तुम्ही विसरला आहात की तुम्हाला त्रास झाला आहे, कारण तुम्ही देवाच्या कृपेने ते सर्व काही विसराल. जे त्रास आहे, भीती आहे, भय आहे, तुमच्यापासून दूर जाईल आणि तुमच्या शक्यता वाढवल्या जातील. हा संदेश ज्यांनी ज्यांनी ऐकला आहे त्यांच्यावर स्वामींची अखंड कृपा राहो. त्यांच्या जीवनावर स्वामी आनंदाचा वर्षाव करोत. त्यांच्या सर्व काही इच्छा स्वामी पूर्ण करोत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth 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 जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. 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 जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी.